वा सुटला. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला. अतिशय सुंदर आणि काटा किर्र अशी लढत झाली. कोण झाला फायनलला पात्र? इकडं आड्याला म्हातार पळलं, त्याच्या शेजारी पंढरपूरकरांचा बाब्या पळा आणि तिकडं पड्याल माणिकराव पळा. निकाल गेलाय कॅमेराकडं.
वळवा आणि शाणेबंचा सीमी सहा मागे राहिलेला आहे, वळवून घ्या गाड्या. वळवा आणि गाड्या सोडायचा प्रयत्न करायचा आणि गाड्या सोडून येणार. माग गाड्या वळेत.